नमस्कार, शिवेच्या वाडीमध्ये आपण आहोत. इथं अतुल शेठ बेनके यांच्याच निधीमधून हा निधी या ठिकाणी टाकला होता. कॉन्क्रीट करण्याचं काम हे मंजूर होतं आणि बहुतेक हे कॉन्क्रीट करण आहे का पी सी सी हे नक्की समजत नाही आहे. सर, काय तुम्ही स्वतः इंजिनियर आहात, काय म्हणायचं याला?
नाही, याला आता कसं आहे, हा त्यांनी जो बेस केला आणि ह्या बेसनंतर त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम करायचं अद्याप बाकी आहे. फक्त हा जो बेस केला ना, त्याच्यानंतर पावसामुळं तो परत जरा वरचा लेअर त्याचा तो खराब झालेला आहे. आता जेव्हा कॉन्क्रिटीकरणाचा लेअर जेव्हा करणार आहे, त्याचं खालचं फाउंडेशन आणि बेस भक्कम करण्यासाठी जसं त्याला अपेक्षित आहे ते पूर्ववत केल्याशिवाय कॉन्क्रिटीकरण केलं नाही पाहिजे. आणि निश्चित प्रकारे पावसामुळं ते थांबलं होतं किंवा इथं हेवी रेनफॉल असल्यामुळं त्याचं कॉन्क्रीट केलं तर त्याचं सिमेंटची स्लरी किंवा ते वाहून गेल्यामुळं ते थांबलं होतं. कारण मी जेव्हा रिव्ह्यू घेतला की आपली कामं कुठं कुठं कसे कसे काय काय चालू आहेत, म्हणून त्याने बेस करून तो सोडून दिला. पण हा बेस परत भक्कम करून त्याला कॉन्क्रीटचा लेअर येणार आहे. किती तीन कसा इंचाचा आहे?
हम्म, तो आठ आठ इंच
आठ इंचाचा आहे.
कधी काम हे झाले सर?
कधी झालं रे?
पावसाळ्याच्या अगोदर, उन्हाळ्याच्या दरम्यान.
ते म्हणजे उन्हाळ्यात काम झाले, पावसाळ्यात
कुठलं कुठलं?
हा, पण नंतर पाऊस गेला.
उन्हाळ्यामध्ये होतं. पंधरा मेला पाऊस चालू झाला. आता पी डब्ल्यू डीचा लॉ असा आहे की तीस मेपर्यंत सगळी कामं करायची आणि तीस मे नंतर कामाला हात नाही लावायचा, विशेषतः डांबरीकरणाला हात लावायचा नाही. आणि प लो मॉडरेट रेनफॉलमध्ये कॉन्क्रीटचं काम करू शकतो, पण ते पण जर फ्लॅट सरफेस असेल तर, जर तीव्र उताराचं सरफेस असेल आणि विशेषतः हेवी रेनफॉल जर असेल तर तिथं कॉन्क्रीटचं काम करू नये. म्हणून प्री मान्सून जरा पंधरा मेला झाल्यामुळं हे बेसचं काम तेव्हा अर्धवट सोडावं लागलं. तेव्हा जर आपण ते कॉन्क्रीटचं काम केलं असतं ते सगळं वेस्ट गेलं असतं. तरी पावसामध्ये जो काही बेस खराब व्हायचा आहे तो होऊन द्या पावसामध्ये एकदा, म्हणजे तो पाऊस एकदा संत जरा आता जरा बंद झाला, म्हणजे जरा कमी झाला, तरी पण त्यांची लिमिट मला असं वाटतं की पंधरा ऑक्टोबरपर्यंतची असती, तरी मी माहिती परत घेतो. पण हा बेस पुन्हा एकदा तो करावाच लागणार आहे आणि तो करूनच त्याचा वरचा आठ इंचाचा लेअर होईल कॉन्क्रीटचा.
म्हणजे हे पुन्हा काढावं लागेल.
हे नाही काढायला लागेल, फक्त हा बेस हा एकदम दुरुस्त करून त्याला व्यवस्थित करायला लागेल. जसं डांबराचा लेअर करताना त्याला खाली बी बी एम, ते W B B M, W B M असं करतात. आणि मग कधी कधी काय काय स्पेसिफिकेशन त्याला जी एस बी लेअर असतो. थोडक्यात हा जी एस बी लेअरपर्यंत काम झालं आहे आणि पावसामुळे तो जी एस बी लेअर थोडासा वाहून गेल्यासारखा सारखा आहे. पण हा जो पी सी सीचा पार्ट आहे हा पुन्हा एकदा तो याच्यावरचा जो केलेला आहे तो करावा लागणार आहे. आणि प्री मान्सून झाल्यामुळं तो खराब झाला आणि तो परत एकदा दुरुस्त करून ते केलं जाईल आणि तो करणं तसं अपेक्षित आहे आणि ते केलं पाहिजे.
सर, याला किती रुपये निधी मंजूर होता?
अजिंक्य किती आहे रे?
क्लबमधली कामं आहेत, पण एक अंदाजे हा पूर्ण क्लब येतो वेगवेगळ्या गावांमध्ये, तर त्याच्यामध्ये आता हा पन्नास एक लाखाचा आहे.
पाच कोटीचे ना? हे हे पन्नास चाळीस पन्नास लाखाच असेल. क्लबमध्ये कामं होती, असं पंधरा कोटीचा क्लब होता आणि ते असं हे काम ते काम ते काम ते काम करून असं एकत्रित पाच पाच कोटीचे असे तीन क्लब झालेत. आणि ते गव्हर्नमेंटनेच केलं होतं तेव्हा, कारण एकच ठेकेदार चांगला जो हायर रेंजचा असेल तो आला म्हणजे तो काम दर्जेदार करेल. याचा कॉन्ट्रॅक्टर बहुतेक डी एस आहे ना,
Shewale, D S Shewale.
Sir, हे जे पी सी सी जे म्हणतोय हे सहज निघतंय, सुट्ट होतंय, तुम्ही लात मारली तरी ते सुट्ट होतंय.
D S Shewale. हो, पी सी सी जेव्हा केलं, पी सी सी नंतर कॉन्क्रीटचा लेअर जर केला असता तर हे पी सी सी एवढं सुटलं नसतं. एकतर संदीप भाऊ इकडं तीव्र उतार आहे आणि पी सी सी जस्ट complete व्हायच्या नंतर इथं हेवी रेनफॉल चालू झाल्यामुळं पी सी सीचा वरचा लेअर हा सुट्टा झालेला आहे. आता हा पी सी सीचा जो वरचा लेअर सुट्टा झालेला आहे ते पुन्हा एकदा त्याला खाच मारून हे करून त्याला एक छोटा पी सी सीचा लेअर करून थोडंसं स्टेबिलिटी आणून मग नंतर त्याच्यावर कॉन्क्रीटचा लेअर होईल आठ इंचाचा, तेव्हा ते भक्कम होईल. नाही तर हे नीट केलं तरी परत खराबच होणार आहे जोपर्यंत वरचं करत नाही तोपर्यंत.
ठीक आहे, आता आपल्याला स्वतः माजी आमदार अतुल बेनके यांनी खात्री दिलेली आहे हे काम व्यवस्थित होणार आहे. पावसामुळे हे काम थांबलं होतं त्यामुळं असं दिसतंय, काही दुरुस्त्या झाल्या तर हे व्यवस्थित होऊ शकतं असा विश्वास माजी आमदार अतुल बेनकेंनी दिलेला आहे. परंतु तरीही शंका मात्र मनातल्या जात नाहीत, कारण की ही जरी पी सी सी असलं याच्यामध्ये सिमेंट यूज केलेलं आहे आणि असं वाटतच नाही. मातीसुद्धा एकदम घट्ट असते, मातीचा रस्ता खडीचा इतका घट्ट असतो, अशा पद्धतीचं पी सी सी केलेलं आहे, इतक्या मोठी खडी त्याच्या खाली वापरलेली आहे. आणि ठीक आहे, माझे आमदार साहेबांनी काय उत्तर दिले ते तुम्हाला पटले का? खाली आपण कमेंट करा. जुन्नर टाइम्स, शिवेचीवाडी, खामगाव.